मोहरम उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक पार पडली आहे. मुस्लिम धर्मियांच्या मोहरम उत्सवाला सुरुवात झाली असून यानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय ahmednagar या ठिकाणी शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शहरातील यंग पार्ट्या, सवाऱ्या स्थापन करणारे यांच्याशी चर्चा करत मोहरम उत्सव शांततेत आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, महानगरपालिकेचे नूतन आयुक्त यशवंत डांगे आदी प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.